आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की CETचा जो रिझल्ट आहे तो कधी लागणार आहे भरपूर जण म्हणतात, तर तो लवकरच लागणार आहे. त्याची डेट जी आहे ती तुम्हाला माहितीच आहे की जूनच्या सेकंड वीकमध्ये तो रिझल्ट लागणार आहे. जूनच्या सेकंड वीक म्हणजे भरपूर जण तारीख विचारतात. तारीख जी आहे ती 15 जून ते 20 जून या दरम्यान लागणार आहे. ही आपली एक्सपेक्टेड डेट आहे आपल्या चॅनलवरतून काढलेली. ठीक आहे, मागच्या वर्षीच्या रिझल्टवरून ही डेट आपण अनुसरून काढत असतो. तर रिझल्ट हा जो आहे तो 15 ते 20 जून या दरम्यान लागणार आहे. लागल्या रिझल्ट कसा चेक करावा हे देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून कॅप राऊंड 1, 2, 3 संपूर्ण अपडेट या चॅनलवरती मिळत राहील. त्याचबरोबर तुम्हाला जर फ्री काउन्सिलिंग कोर्समध्ये ॲड व्हायचं असेल तर तुम्हाला खाली दिलेली लिंक जॉईन करावं लागेल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावा लागेल आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला इन्स्ट्रक्शन असतील त्या पद्धतीने तुम्हाला ती फ्री काउन्सिलिंग भेटून जाईल. ठीक आहे, फ्री काउन्सिलिंग कधी होणार तर या चॅनलचे 3K subscriber ज्यावेळेस कंप्लीट होतील त्यावेळेस तुमची फ्री काउन्सिलिंग केली जाणार. तोपर्यंत रिझल्ट लागायच्या अगोदर तुम्ही लवकरात लवकर 3000 सबस्क्रायबर कंप्लीट करा. फक्त आता 900 सबस्क्रायबर बाकी आहेत, लवकर जा सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ सुरू करू. त्याबरोबर तुमच्या मित्रांनी देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. ठीक आहे, तर पहा ऑफिशियल वेबसाईटवरती ज्यावेळेस तुमचा रिझल्ट लागेल तुम्हाला या ठिकाणी वेबसाईटवरती यायचं आहे. आता तुमची ॲन्सर की जी आहे ती रिलीज तर झालेली आहे. ॲन्सर की भरपूर जणांनी पाहिली असेल, तर ॲन्सर कीनुसार तुमचा किती कट ऑफ मार्क पर्सेंटेज भेटत आहेत ते कमेंट करून सांगायचे आणि तुम्हाला कोणतं कॉलेज एक्सपेक्ट आहे ते देखील कमेंट करायचं आहे. ठीक आहे, आता जी आहे ती की तुमची स्कोअर कार्ड जी येणार आहे ती 1 ते 5 जून या दरम्यान येणार आहे. 1 ते 5 जून या दरम्यान तुमचं स्कोअर कार्ड मिळून जाईल. ठीक आहे, 1 ते 5 जून या दरम्यान तुमचं स्कोअर कार्ड मिळून जाईल. स्कोअर कार्ड नंतर जो आहे तो काय असतो की रिझल्ट असतो. रिझल्ट जो असतो तो देखील कुठे येतो तर तो तुमच्या लॉग इनमध्ये येतो. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचं जे लॉग इन आहे ते लॉग इन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला CETच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जर गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं लॉग इन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, रिझल्ट लॉग इन तर कसं आहे पहा. आता तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं की या ठिकाणी खाली यायचं आहे आणि या ठिकाणी काय करायचं आहे, CET examination portal यावरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काय इंटरफेस ओपन होतो तर ते पहा. तर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लॉग इनचा इंटरफेस ओपन होतो तर त्या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक डेमो लॉग इन ओपन केलेला आहे. ठीक आहे, डेमो लॉग इन ओपन केलेला आहे. या ठिकाणी जर डेमो लॉग इन ओपन केलं तुम्ही तुमचं लॉग इन करायचं आहे तर या ठिकाणी तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स या ठिकाणी मिळतील. ठीक आहे, तर या ठिकाणी स्कोअर कार्डचं ऑप्शन असेल त्यामध्ये तुमचं स्कोअर कार्ड मिळून जाईल. ठीक आहे, स्कोअर कार्ड यामध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर आपण याच्यावरती क्लिक केलं तर तुमचं या ठिकाणी ज्याचं स्कोअर कार्ड असतं ते आता या ठिकाणी माझं डिस्प्ले करत नाही कारण मी CET form भरेल नाही. ठीक आहे, नंतर ऑब्जेक्शन ट्रेकर वगैरे असतं. ठीक आहे, तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ऑब्जेक्शन घेऊ शकता. हॉल तिकीट आणि ॲडमिट कार्ड असतं. ठीक आहे, आता तुमचा रिझल्टचं कुठं आलेल, तर रिझल्ट जो आहे तो या ठिकाणी ऑप्शन भेटत असतं रिझल्ट, ठीक आहे. रिझल्ट नावाचं ऑप्शन भेटत असतं, ठीक आहे, PCM PCB ग्रुपचं. तर या ठिकाणी रिझल्टवरती क्लिक केलं तर तुमचा रिझल्ट 100% दिसून जाईल, ठीक आहे, डिस्प्ले होऊन जाईल. तर तो रिझल्ट पाहायचा आहे. तुमचे त्या ठिकाणी पर्सेंटेज असतील जसं की 70%, 80%, 100%, ठीक आहे, या ठिकाणी पर्सेंटेज दिले जातील, ठीक आहे. ते पाहायचे आहेत आणि तुमचं किती पर्सेंटेज आहे एक्सपेक्टेड ते खाली तुम्हाला कमेंट करायचं आहे. कमेंटमध्ये सांगायचं आहे की मला इतके इतके पर्सेंटेज पडू शकतात, ठीक आहे. जर तुम्ही जितके पर्सेंटेज कमी म्हणजे जितके पर्सेंटेज तुम्ही कमेंट करताल तितके पर्सेंटेज तुम्हाला 100% पडणार म्हणजे पडणार. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला विश्वास आहे तुमच्यावरती, कारण की तुम्ही तसे पेपर लिहिला असेल हे मला खात्री आहे. आणि आपल्या चॅनलवरती जे इम्पॉर्टंट नोट्स वगैरे असतात त्या पुढे जे विद्यार्थी येतील 2025-26साठी त्या विद्यार्थ्यांसाठी आपले चॅनल त्यांना तुमचे जर मित्रमैत्रीण असतील तर त्यांना चॅनलची लिंक देखील शेअर करा आणि तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अपडेटसाठी भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.